इथे मी एका बाजूला हा फ्लावर शिजत ठेवला आहे. तर फ्लावर आणि बटाटा घेतला तर बुडेल एवढं पाणी टाकलं, वरून थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे थोडंसं उकळून घ्यायचं. साधारण एक 70 ते 80% ही भाजी म्हणजे फ्लावर आणि बटाटे शिजतील इतपत हे शिजवून घ्यायचं. एका बाजूला मी इथे कांदा भाजून घेते. 2 मोठ्या आकाराचे कांदे होते, ते छान उभे चिरून घेतले आणि तेल टाकून ते भाजून घेतले. कांदा भाजून झाला, त्यातच मी हे डेसिकेटेड कोकोनट साधारण 2 चमचे भरेल एवढं होतं, हे सुद्धा भाजून घेते. हे नसेल तर आपण आपलं सुकं खोबरं वापरू शकतो, माझ्याकडे हे शिल्लक होतं म्हणून मी वापरते. आता खोबरं आणि कांदा चांगला भाजून झाल्यानंतर हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. सुरुवातीला तर हे आपल्याला आधी थंड करून घ्यायचं आहे. तवा गरमच आहे, गॅस बंद आहे. तव्यावरतीच मी 2 चमचे तीळ टाकून घेतले. तवा गरम असल्यामुळे हे तीळसुद्धा अगदी पटपट भाजले जातात. हे तीळ छान चटचट उडायला लागले की लगेचच आपल्याला हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. सगळे जिन्नस आपल्याला आधी व्यवस्थित थंड करून घ्यायचे. आता हे सगळं थंड होतंय तोपर्यंत इकडे आपला कोबी आणि बटाटासुद्धा छान व्यवस्थित शिजलेला आहे. साधारण 80% एवढा आपण हा शिजवून घेतला आहे. अजून पुन्हा भाजी जशी उकळेल तसा हा थोडासा शिजेल, तर त्यामुळे थोडा किंचित असा कच्चा ठेवायचा. हे पहा, मिक्सरच्या भांड्यात आपण घेतले होते कांदा, खोबरं, भाजून घेतलेले तीळ आणि त्यातच आता 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 चमचे मी इथे फरसाण टाकून घेतलं आहे. फरसाण टाकल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट जी आहे ती अगदी अप्रतिम लागते आणि दुसरं म्हणजे भाजीची जी ग्रेव्ही आहे ती अगदी घट्ट अशी होईल. तुम्ही जरूर ट्राय करून पहा. अशा मसाल्याच्या भाजीमध्ये थोडंसं फरसाणसुद्धा ॲड करायचं, त्यामुळे भाजी तर घट्ट होते, शिवाय तिची चवसुद्धा छान लागते. आता हे वाटून झालेलं आहे. आता इथे मी एका कढईमध्ये 1 मोठा चमचा खाण्याचं तेल घेतलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर यात हा मसाला टाकून घेतला, जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ना ते टाकलं. आणि आता मध्यम गॅसवरती हे जे वाटण आहे ते आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे पहा, फरसाण टाकल्यामुळे एकच फक्त ड्रॉबॅक असतो, तो म्हणजे स्टीलच्या कढईमध्ये जर आपण ही भाजी बनवत असू तर कढईला हे वाटण लागण्याची शक्यता असते, तर त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे सतत ढवळत असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे हे वाटण चांगलं भाजून झालं, परतून झालं आणि याला तेल सुटायला लागलं की ह्याच्यात आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे. सगळ्यात आधी तर मी इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. यासोबतच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा ॲड करू शकतात.
आता हे मसाले ह्या तेलामध्ये आणि वाटणामध्ये चांगले परतून घेऊ. हे पहा, वाटणात मसाले चांगले परतून घेतले, छान तेल सुटलं. त्यानंतर आपण जो शिजवून घेतलेला फुलकोबी आणि बटाटा होता तो ह्याच्यात टाकायचा आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. गरम पाण्याचाच वापर करायचा, कारण आपण इथे ऑलरेडी बटाटा आणि फ्लावर जो आहे तो शिजवून घेतलेला आहे, तर त्यामुळे गार पाणी वापरू नका, नाहीतर ते पाणी गरम होईल तोपर्यंत ह्या भाजीची चव खराब होईल. आता गरम पाणी टाकल्यानंतर हे सगळं चांगलं ढवळून घ्यायचं. पाणी आपण आपल्या अंदाजाने टाकू शकतो, आपल्याला किती रस्सा आणि किती पातळ किंवा घट्ट भाजी हवी आहे त्या अंदाजाने. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती ही भाजी छान 2-3 उकळी येईल इथपर्यंत उकळून घ्यायची आणि शिवाय बटाटा आणि फ्लावरसुद्धा पूर्ण व्यवस्थित शिजेल इथपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची. हे पहा, 5-7 मिनटं भाजी मध्यम गॅसवरती छान उकळून घेतली. त्यानंतर इथे ही फ्लावर बटाट्याची अगदी छान घट्ट अशी मसालेदार भाजी तयार झाली.
मिक्सरच्या भांड्यात 3-4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला. त्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्सरमधनं वाटून घेतलं. वाटण इथे तयार झालंय. आता इथे मी 5 ते 6 वांगे घेतलेत आणि ते अशा पद्धतीने चिरून घेतलेत. आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते भरायचंय आणि ह्या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं प्रेस करायचंय, म्हणजे वांग्यातून तो मसाला बाहेर येणार नाही. तर इथे मी हे सगळे वांगे भरून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकायचंय आणि जिरं चांगलं तडतडलं की मग आपण जे वांगे भरून घेतलेले होते ते वांगे या तेलामध्ये टाकून घ्यायचे. आता साधारण 3 ते 4 मिनिटं हे वांगे आपल्याला ह्या तेलातच तळून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे. हे पहा, 3-4 मिनिटांनंतर वांग्याचा असा रंग बदलला की मग जो मसाला आपल्याकडे मिक्सरच्या भांड्यात शिल्लक असेल तो याच्यात टाकायचा. थोडंसं परतलं गेलं की मग त्यात अर्धा कप पाणी टाकायचं किंवा तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आपण मसाल्यात सुद्धा मीठ टाकलं होतं, पण इथे वांग्यांना पण छान मीठ लागलं पाहिजे, त्यासाठी थोडं मीठ टाकायचं आणि एक शिट्टी हाय फ्लेमवरती करून घ्यायची. तर हे पहा, इथे आपली मंगळवारसाठी भरल्या वांग्यांची भाजी तयार आहे.
पालक पनीर बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी थोडं पाणी घेतलंय आणि त्यात स्वच्छ धुवून घेतलेला पालक घेतलाय. हा पालक आता या पाण्यामध्ये एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पालक शिजलेला आहे, त्याची मी आता मिक्सरमधनं प्युरी बनवून घेतली आहे. त्यानंतर ह्याच कढईत थोडं तेल घेतलंय, त्यात जिरं टाकायचंय आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे किंवा मग तुम्ही हा कांदा मिक्सरमधनं वाटून सुद्धा घेऊ शकता. कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर परतून झाला की त्यात 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. 2 टोमॅटो मी मिक्सरमधनं असे वाटून घेतलेले होते आणि ही प्युरी सुद्धा आपल्याला आता या तेलामध्ये छान परतून घ्यायची. आपलं वाटण छान परतून झालंय. आता याच्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा ते 1 चमचा गरम मसाला, थोडंसं धणे पावडर अशा पद्धतीने हे सगळे मसाले ॲड करून मी हे परतून घेतलंय. त्यानंतर याच्यात जी पालकची मी प्युरी बनवून घेतली होती ती टाकून घेतली आहे. आता ही प्युरीला थोडीशी उकळ फुटली की मग त्याच्यात पनीरचे आपल्याला काप टाकून घ्यायचे आणि त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचे आणि आता ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. या भाजीमध्ये तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता.
कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतलाय. आता ह्या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं असतं, पण आपण तडक्यामध्ये सुद्धा तेल वापरणार आहोत, त्यामुळे इथे मी थोडंसं कमीच तेल वापरलंय. तर 1 चमचा तेल घेतलाय आणि हे तेल गरम करून घ्यायचं आहे. चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. हे पहा, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतल्या आहेत, अगदी बारीक चिरायच्या. आता हे जे लसूण आहेत हे या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मध्यम गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आहे. त्यात आता मी 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकून घेतले. हे कांदे आता ह्या तेलामध्ये सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे, मध्यम गॅसवरतीच मी आता हा कांदा परतून घेते. कांदा परतायलाच आपल्याला थोडासा वेळ लागेल. कांदा लवकर परतला जावा यासाठी ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय. मीठ टाकल्यानंतर हे मीठ कांद्यामध्ये एकजीव करायचं. कांद्यात मीठ टाकल्यामुळे कांदा थोडंसं मॉइश्चर रिलीज करतो आणि त्यामुळे तो पटकन शिजतो. तर आता अशा प्रकारे मध्यम गॅसवरतीच मी हा कांदा चांगला परतून घेते.
आता हा कांदा 2-3 मिनिटं छान परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय कांद्याची जी क्वांटिटी आहे ती आता जवळपास निम्म्यावर आली आहे आणि त्याचा रंगसुद्धा छान गुलाबी असा झालेला आहे. तर इथपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, अगदीच करपवायचा नाही आहे. आता यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, त्यासोबतच 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. 1 ते 1.5 चमचा बॅडगी लाल तिखट टाकायचं, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता इथे आपण दुसरे कुठलेच मसाले वापरणार नाही आहे. जर तुम्हाला इथे काही मसाले वापरायचे असतील तर कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकतात किंवा मग गरम मसाला अगदी किंचितसा इथे वापरू शकतात, पण गरज पडत नाही. फक्त लाल तिखट आणि हळद एवढ्या याच्यात सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता हे जे तिखट आहे हे मी या कांद्यांसोबतच साधारण अर्धा मिनटं परतून घेतलं. कांदा आणि तिखट छान परतून झाल्यानंतर याच्यात मी मसूर टाकून घेते. तर इथे हे 1 कप मसूर आहेत जे मी रात्रभर भिजत ठेवले होते. जर समजा आपल्याला तेवढा वेळ नसेल किंवा आपण रात्री हे भिजत घालायचं विसरलो तर अगदी भाजी बनवताना 1-1.5 तास आधी भिजवले तरी चालतात. पण जर हे रात्रभर भिजवले तर हे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि समजा जर मसूर भिजवलेच नसतील तर मग ही भाजी कुकरमध्ये बनवायची, म्हणजे मसूर भिजवण्याची सुद्धा काहीच गरज पडत नाही, कुकरमध्ये सुद्धा भाजी छान शिजते. आता हे मसूर ह्या कांद्यासोबत अगदी चांगले परतून घेतले. हे पहा, आता साधारण मिनिटभर हे मसूर परतून घेतल्यानंतर मी याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतले. मीठ आपण आधी कांद्यांमध्ये सुद्धा टाकलं होतं तर त्या अंदाजाने टाकायचं, म्हणजे थोडंसं कमीच टाकायचं. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे छान परतून घेतलं. आता हे सगळं अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात पाणी टाकून घेऊ. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आपल्याला किती रस्सा भाजी किंवा सुकी अशी हवी आहे तर त्या अंदाजाने आपण पाणी टाकू शकतो. इथे मी खूप जास्त पातळ बनवत नाही आहे, त्यामुळे इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, अर्धवट असं झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग ह्यात भाजीचं जे तेल असतं ते उडून जातं. तर आता हे पहा, अर्धवट झाकण ठेवून मी ही भाजी 4 ते 5 मिनटं फक्त शिजवून घेतली. 4-5 मिनिटातच आपला जो मसूर आहे तो अगदी छान शिजतो, कारण हा मसूर आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे मसूर शिजायला अजिबातच वेळ लागत नाही. तर हे पहा, भाजीतलं पाणीसुद्धा आता बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि सोबतच आपला हा जो मसूर आहे हा अगदी छान असा शिजलेला आहे.
ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक चिरायची. तर इथे मी ही आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि 1-2 चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये 2 चमचे चणा डाळ धुवून घेतली, त्यात 1 चमचा खोबऱ्याचे काप आणि 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची. आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूची पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूची पाने शिजलेले आहेत. आता त्यात 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजून घेतले होते ते टाकायचे. 3 ते 4 चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूची पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक 10 मिनिटं शिजून घ्यायचंय. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली आळूची भाजी किंवा ज्याला आळूचं फतफतं म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता. एक छोटा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की याच्यात आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. या साधारण पाव किलो शेवग्याच्या शेंगा आहेत ज्या मी चिरून घेतल्या आहेत आणि त्याचे ज्या शिरा असतात त्या फक्त काढून घेतल्या आहेत, सगळं साल काढायची गरज नाही. आता या शेंगा तेलात परतून झाल्यानंतर त्यात 1 ग्लास पाणी टाकून घेतलं किंवा या शेंगा बुडतील इतपत पाणी टाकायचं. वरून एक झाकण ठेवायचं आणि आता ह्या शेंगा आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. साधारण 7-1 मिनिटानंतर आपल्या ज्या शेंगा आहेत त्या आता शिजलेल्या आहेत. आपल्याला या शेंगा पूर्ण शिजवायच्या नाहीयेत, 70% शिजतील इतपत शिजवायच्या आहेत. हे पहा, शेंगा आता शिजून झाल्यात. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि मोहरी तडतडली की मग याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यात मी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलाय. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता.
कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे छान परतून झालाय. आता ह्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे थोडासा लसूण. तर इथे मी 8-10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट अवेलेबल असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. लसूण तेलात परतून घेतल्यानंतर आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे किंवा आपल्या आवडीप्रमाणे, आणि अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले तेलात छान तळून झाले की लगेचच याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर याच्यात मुगाची डाळ टाकून घेतली आहे. ही मुगाची डाळ मी 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवली होती. साधारण अर्धी वाटी एवढी ही मुगाची डाळ आहे. आता ही मुगाची डाळ या फोडणीमध्ये एक 2-3 मिनिटं परतून घेऊ. हे पहा, 2-3 मिनिटं मुगाची डाळ फोडणीत परतून घेतल्यानंतर त्याच्यात आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या आणि हे छान एकजीव करून घेतलंय. हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव झालं की याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती आमटी हवी आहे किंवा ही भाजी जर आपल्याला सुकी हवी असेल तर फक्त डाळ शिजेल इतपत पाणी टाकायचंय. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि आता ही जी भाजी आहे ही आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं की आता मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे शेंगाही छान शिजतील आणि मुगाची डाळही छान शिजेल. इथे 5 मिनिटानंतर आपली जी भाजी आहे ही आता बऱ्यापैकी छान शिजलेली आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि पुन्हा ही भाजी 2 मिनिटं फक्त शिजवून घेणार आहे. तर अशा प्रकारे सोमवारसाठीची ही शेवग्याच्या शेंगांची मुगाची डाळ घातलेली भाजी तयार झाली आहे. इथे एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यात 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. आता ह्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. आता हा कांदा इथे आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आता छान परतून झालेला आहे. यानंतर याच्यात आपल्याला 2-3 चमचे खोबऱ्याचे काप आणि एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला आहे. लगेचच याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनिटं हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे.
आता याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यासोबतच इथे मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलाय. तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. त्यानंतर मिक्सरमधनं हे चांगलं बारीक असं वाटून घेतलं. आता कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचंय. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. या वाटणाला छान तेल सुटेल आणि याचा खमंग सुगंध यायला लागेल इथपर्यंत परतून घ्यायचं. तर 2-3 मिनिटं वाटण मध्यम गॅसवर परतून घेतल्यानंतर ह्याच्यात मी लगेचच थोडंसं पाणी टाकून घेतलंय, म्हणजे अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय. आणि आता याच्यात आपल्याला चवळी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी ताजी जी हिरवी चवळी असते ती घेतलेली आहे. चवळीचे हे दाणे साधारण 100 ग्रॅम असतील. आता ह्याच्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आणि ही जी भाजी आहे ही आपल्याला एकजीव करून चवळी शिजेल इतपत शिजवून घ्यायची आहे. तर साधारण 5 ते 7 मिनिटं ही भाजी मध्यम गॅसवर शिजवून घेतल्यानंतर चेक केलं, आपली चवळी इथे छान शिजलेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही चवळीची भाजी इथे तयार आहे.